नमस्कार, मी स्मृती बैरागी आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण राज्य आणि राज्यपाल या संदर्भात काही जनरल नॉलेजचे प्रश्न बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आजचे प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल कोण आहेत? उत्तर, CP Radhakrishnan हे महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 2, झारखंड राज्याचे राज्यपाल कोण आहेत? उत्तर, संतोष गंगवार हे झारखंड राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 3, पंजाब राज्याचे राज्यपाल कोण आहेत? उत्तर, गुलाबचंद कटारिया हे पंजाब राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 4, राजस्थान राज्याचे राज्यपाल कोण आहेत? उत्तर, हरिभाऊ बागडे हे राजस्थान राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 5, छत्तीसगड राज्याचे राज्यपाल कोण आहेत? उत्तर, रामेन डेका हे छत्तीसगड राज्याचे राज्यपाल आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.